मेन काम, लागवड झाली आणि साधारणतः पहिल्या तीस ते चाळीस दिवसामध्ये म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला असा प्रयत्न करायचा आहे की झाडाला एवढा बेंड आपल्याला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. साधारणतः एक पंचवीस डिग्री झाड वाकलं पाहिजे. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम असं जर तुमची दिशा असेल आणि या ठिकाणी झाड आहे तर हे झाड ह्या बाजूला कसं वाकेल किंवा ह्या बाजूला कसं वाकेल याचा प्रयत्न करा. ह्या एवढ्या पोर्शनमध्ये, या पोर्शनमध्ये ते झाड असं वाकलं पाहिजे. पूर्वेकडचं सकाळचं ऊन हे फळांवर आणि फुलांवर डायरेक्ट गेलं तरी चालेल. तुम्ही असं समजा की इकडनं येणारं ऊन हे फुलांवर आणि फळांवर डायरेक्ट जात आहे, पण जे इकडनं येणारं ऊन आहे म्हणजे दोन वाजेनंतर, तीन वाजेनंतर, चार वाजेनंतर, पाच वाजेनंतर, एक वाजेनंतर, एक ते पाच यातलं जे ऊन आहे हे फळांवर जाणार नाही. जर झाड तीस डिग्रीमध्ये असं असेल तर जी छत्री आहे वरची, ही जी छत्री आहे ही नॅचरली फळांवर पूर्ण कव्हर करेल आणि या ठिकाणी तुम्हाला नेहमी सेटिंग नॉर्मल जे झाड आहे याच्यापेक्षा दहा वीस टक्के सेटिंग चांगलं मिळेल. फक्त एक लक्षात घ्या, हे जे काम आहे झाडाला तिरकस करणे हे एका दिवसाचं काम नाही. दर महिन्याला तुम्हाला पायाने त्याला थोडं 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 बेंड करावं लागेल, अगदी थोडं थोडं. एवढं केल्यावर एक दहा पंधरा डिग्री ते हे होतं. आणि साधारण चौथ्या पाचव्या महिनी तर आपण खूप जास्त जर दाबायला गेलो पाच चौथ्या किंवा पाचव्या महिन्यानंतर तर खालचं खोड डायरेक्ट मुडू शकतं, ठिसूळ असतं आणि त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. म्हणून पहिल्या तीन ते चार महिन्यामध्ये दहा दिवसाला पंधरा दिवसाला जर शक्य झालं तर पायाने फक्त त्याच्या या खोडाजवळ इथे बेंड करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जितकं तिरकस होईल. इव्हन लावताना सुद्धा रोप जे आहेत थोडं तिरकसच लावायचं, जो प्लग आहे तो प्लग तिरकस लावायचा आहे पश्चिम दिशेला, तो तरी सरळ होणार पण त्याला नंतर तिरकस करणं आपल्याला थोडं सोपं जातं. म्हणून पश्चिम दिशेला झाड तिरकस कर केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. पश्चिम दिशेला तिरकस झाड लावा. लागवड दक्षिणेकडून उत्तरेकडे करावी किंवा उत्तर दक्षिण लागवड करायची, हे पहिल्या चार महिन्यांमध्ये करावं, याने झाडाला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल आणि सेटिंग त्या ठिकाणी चांगली होईल.